नमस्कार श्रोते हो, वृत्तविशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मुंबईकरांची जीवनवाहिनी आणि सर्वसामान्य भारतीयांमध्ये लोकप्रिय असलेलं प्रवासाचं माध्यम म्हणजे रेलगाडी. सुरक्षित, सुखकर प्रवास घडवण्यासाठी रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. यासाठी यंदाच्या अंदाजपत्रकामध्ये रेल्वेच्या भांडवली खर्चामध्ये 2,65,200 कोटी रुपये इतकी मोठी तरतूद केली आहे. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण रेल्वे मंत्रालयाच्या सुरू असलेल्या वेगवान प्रवासाची माहिती घेऊया. भारतीयांच्या अभिमानाचा विषय बनलेल्या वंदे भारत ट्रेनच्या स्लीपर कोचसह 50 गाड्या आगामी 2 वर्षात उपलब्ध होतील. देशभरामध्ये विविध ठिकाणी रेल्वे पूल बांधण्यासाठी या अंदाजपत्रकामध्ये सुमारे 7,000 कोटींची तरतूद केली आहे. तर मीटर गेजच्या मार्गिका ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करण्यासाठी 4,550 कोटी रुपयांचा निधी राखीव ठेवला आहे. इतकंच नाही तर आता पूर्वीपेक्षा वेगानं नवीन मार्गांवर रूळ टाकण्याचं काम केलं जाणार असून त्यासाठी या अर्थसंकल्पामध्ये 32,235 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. रेल्वेच्या ज्या मार्गावर प्रवाशांची गर्दी सातत्यानं वाढत आहे त्यापैकी काही मार्ग दुपदरी करण्याचं लक्ष्य यंदा रेल्वे मंत्रालयानं निश्चित केलं आहे. या कामासाठी 2,461 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. याचबरोबर काही मार्गिकांचं नूतनीकरणही केलं जाईल. यासाठी 22,800 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात रेल्वे प्रवास अधिक सुखकर, अत्याधुनिक करण्याच्या दृष्टीनं प्रत्येक राज्यासाठी काही ना काही तरतुदी करण्यात आल्या आहेत. या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे राज्याराज्यातल्या प्रसारमाध्यमांशी संवाद साधत आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात MAHARASHTRA साठी 23,778 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. तसंच अमृत स्थानक योजनेअंतर्गत 132 स्थानकं नव्यानं विकसित केली जाणार आहेत. 2014 पासून राज्यात 2,150 नवे रेल्वेमार्ग निर्माण झाले. हे अंतर मलेशियातल्या संपूर्ण रेल्वे जाळ्यापेक्षाही जास्त असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. श्रोते हो, आज रेल्वेचं बदललेलं स्वरूप हे मुख्यतः रेल्वेच्या विद्युतीकरणामुळे दिसत आहे. भारतीय रेल्वेच्या दृष्टीनं आजचा दिवस ऐतिहासिक आहे. रेल्वेच्या विद्युतीकरणाला आज 100 वर्ष झाली. अर्थात विद्युतीकरणाचं काम टप्प्याटप्प्यानं झालं आणि आकाशात उडणारे धुरांचे लोट संपुष्टात आले.
विद्युतीकरणामुळे रेल्वेगाड्यांचा प्रवास गतिमान झाला आणि भारतीय रेलनं आज वंदे भारतपर्यंत प्रवास केला. या खास दिवसाचं औचित्य साधून आपण मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांच्याकडून रेल्वेच्या प्रगतीचे टप्पे जाणून घेणार आहोत.
भारतामध्ये ट्रेनची जी सुरुवात आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, त्यावेळेस जे बोरीबंदर या नावाने ओळखलं जात होतं, त्यापासून ठाण्यापर्यंत झाली होती 16 एप्रिल 1853ला. याच सोबत मध्य रेल्वेला भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनला चालवण्याचं भाग्य आणि श्रेय देखील मिळालेलं आहे. भारतातील पहिली इलेक्ट्रिक ट्रेन ही मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जे की 1925 मध्ये व्हिक्टोरिया टर्मिनस या नावाने ओळखलं जात होतं, इथून हार्बर लाईनवरती कुर्ला स्थानकापर्यंत चालवल्या गेली होती. ही रेल्वे त्या वर्षी 1500 व्होल्ट DC या करंटवरती चालली होती आणि या EMU stock जो की आता आपण सबर्बन लोकलमध्ये पाहतो त्या स्टॉकनी ही सुरुवात झाली होती. यानंतर भारतामध्ये इलेक्ट्रिफिकेशनचा जो वेग आहे तो वाढला आणि त्यानंतर आपण पुणा, इगतपुरी ह्या दोनही घाटांपर्यंत कल्याण आणि कुर्लाला इन्क्लूड करून 1500 व्होल्ट DCचं इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण केलं, थलघाट आणि भोरघाट या दोन्हीमध्ये. सोबतच बांद्रा आणि विरार सेक्शन जो वेस्टर्न रेल्वेचा सेक्शन आहे तो देखील पूर्ण केला आणि यातून पुढे MAHARASHTRA तले वेगवेगळे स्थानकं जसं जळगाव, नागपूर हे देखील जोडल्या गेलं. 1930 मध्ये डेक्कन क्वीन जी अजूनही चालणारी गाडी आहे, ही गाडी कल्याण आणि पुणे या सेक्शनमध्ये इलेक्ट्रिक ट्रॅक्शननी चालवायला सुरू झाले. त्यावेळेस ही गाडी 7 कोचनी चालत होती आणि त्यावेळेसच्या सगळ्या प्रवाशांसाठी या गाडीतून प्रवास करणं हा एक अनुभव आणि सोबतच आठवणींचा विषय होता. 1951 मध्ये आपल्या याच्यामध्ये नवीन EMUचा स्टॉक आला. हा स्टॉक त्यावेळेस इंग्लंड आणि वेगवेगळ्या देशातनं आयात केला जायचा. 1952 मध्ये त्यावेळेसचे रेल्वे आणि परिवहन मंत्री लाल बहादूर शास्त्रीजींनी आपल्याकडं ठाकुर्लीचं जे पॉवर हाऊस होतं त्याचं इनॉग्रेशन केलं. त्यानंतर ही जी इनॉग्रेशनचं किंवा नवीन पॉवर हाऊसचं इलेक्ट्रिफिकेशनचं जे सत्र आहे ते खूप वेगाने सगळीकडे पोचलं. 1957 मध्ये हावडापर्यंत हे इलेक्ट्रिफिकेशनचं सत्र पोचलं होतं. यामध्ये आतापर्यंत येणाऱ्या वेगवेगळ्या लोकोमोटिव्ह जसं WCM 1, WCM 2, WCM 3 असे वेगवेगळे लोकोमोटिव्ह आणि त्यांच्या सुधारित आवृत्त्या येत गेल्या. 1963 मध्ये पहिलं WCM 5 हे लोकोमोटिव्ह चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क्स मध्ये आपण स्वतः बनवलं. पूर्वी इथे आपण केवळ स्टीम वरती म्हणजे वाफेवरती चालवणारे जे लोको आहेत ते बनवत होतो. 1965 मध्ये याचप्रमाणे चेन्नईचं जे इंटिग्रल कोच फॅक्टरी आहे तिथे सुद्धा इलेक्ट्रिक लोको बनवायची सुरुवात झाली. यानंतर 1970 मध्ये EMU ज्या ट्रेन आहेत त्या भारताने आयात करणं बंद करून आपल्याकडंच ICF चेन्नईमध्ये बनवायला सुरुवात केली. यातूनच पुढे जे प्रगती होऊन आपण आता भेल, बॉम्बार्डियर आणि सिमेन्स यांचे रेक आता वापरतो. मध्य रेल्वेवरती आता आपण 168 रेक सहित MUMBAI मध्ये आणि 5 रेकनी पुण्यामध्ये या सबर्बन आणि लोकलच्या ज्या सेवा आहेत त्या सर्वांना प्रोव्हाइड करतो आहोत. याच्यामध्ये मध्य रेल्वेने एक महत्वाचं काम ज्याच्यात की MUMBAI मधलं जे 1500 व्होल्ट DCचं ट्रॅक्शन होतं ते ट्रॅक्शन चेंज करायचं काम कुठल्याही प्रवासी गाड्यांना अडचण न होऊ देता पूर्ण केलं. याचसोबत मध्य रेल्वेवरती 2023 मध्ये जे काही ब्रॉडगेजचा मार्ग होता तो सगळा मार्ग पूर्णतः विद्युतीकरण देखील झालेला आहे. म्हणजे आपण यावर्षी आज दिवशी रेल्वे विद्युतीकरणाची 100 वर्ष तर साजरी करतच आहोत, पण त्याचसोबत आपण मध्य रेल्वेच्या 100% विद्युतीकरणाचा दिवस देखील साजरा करतो आहोत.
श्रोते हो, विद्युतीकरणामुळे दूरवर रेलगाडी लवकर पोचते, त्यामुळे झालेल्या परिवर्तनाविषयी माहिती देत आहेत मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला.
आपण ज्याप्रमाणे शहरी भागातील प्रवाशांसाठी लोकल आणि सबर्बन ट्रेन चालवतो, याचप्रमाणे ग्रामीण भागातील प्रवाशांसाठी देखील रेल्वे विविध सुविधा देते. यामध्ये प्रामुख्याने ज्या भागामध्ये रेल्वे पोचते त्या भागाच्या सामाजिक, आर्थिक आणि एकूणच विकासासाठी रेल्वे ही कारणीभूत ठरते. आपण पाहाल तर प्रामुख्याने जी मोठी मोठी स्टेशने आहेत, जे शहर आहे हे स्टेशनाच्या दोन्ही बाजूला पसरलेलं असतं, कारण स्टेशन हा सगळ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय असतो आणि सोबतच तिथून जी डेव्हलपमेंटची सुरुवात होते ती देखील आपल्याला बघायला मिळते. याच ह्याच्यामध्ये MAHARASHTRA मध्ये एकूण रेल्वे 132 जी स्थानक आहेत त्या स्थानकांचं अपग्रेडेशन अमृत भारत स्थानकांमध्ये करते आहे. याचसोबत आपण प्रवाशांच्या आणि मुख्यत्वे करून ग्रामीण भागातील प्रवाशांच्या सोयीसाठी ज्या डेमो आणि पॅसेंजर ट्रेन्स आहेत त्या चालवतो. यामध्ये प्रामुख्याने नवीन चालू झालेले सेक्शन्स ज्याप्रमाणे अहिल्यानगरवरनं बीडसाठी लवकरच चालू होणारा एक सेक्शन, ज्याच्यामध्ये आपण आता ऑलमोस्ट 140 किलोमीटरचं काम पूर्ण केलेलं आहे आणि बीड हे साधारण 172 किलोमीटर पर्यंत आहे. तर त्याच्यामध्ये आपण नजीकच्या भविष्यामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी गाडी चालवणार आहोत. याच सोबत आपण मेन लाईनवरती जसं इगतपुरीवरून भुसावळसाठी, भुसावळवरनं अमरावती, बडनेरा अशा स्थानकासाठी, याचप्रमाणे नागपूरवरून चंद्रपूर, अजनी, अमरावती या स्थानकांसाठी देखील वेगवेगळ्या गाड्या आपण चालवतो आहोत. या गाड्यांच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळांपर्यंत, किंवा त्यांच्या कॉलेजेसपर्यंत पोहोचण्यासाठी देखील मदत करतो. याशिवाय शेतकऱ्यांचा माल जो आहे तो त्यांच्या वेगवेगळ्या बाजारांपर्यंत, मंड्यापर्यंत पोहोचवण्यात देखील आपण मदत करतो. ज्याप्रमाणे लासलगाव आणि लासलगावच्या परिसरामध्ये, नाशिक जवळच्या परिसरामध्ये जो कांदा पिकवला जातो त्या कांद्याला भारतातच नव्हे तर परदेशात देखील नेण्याचं काम भारतीय रेल्वेद्वारा केलं जातं. आपण आता सध्याच्या अस्थिरतेपूर्वी बांगलादेशमध्ये देखील इथला कांदा पोचायचा, नेपाळ या ठिकाणी देखील आपण हा कांदा रेल्वेच्या माध्यमातून पोहोचवतो. यामध्ये आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी त्यांच्या मालाला योग्य तो बाजारभाव मिळावा याची देखील खात्री करतो. याचसोबत बऱ्याचशा वेळेस जे हे पेरिशेबल आहेत किंवा क्षतिपूर्ती होणारे टाइम बाउंड गोष्टी आहेत यांची देखील सोय व्हावी याचा प्रयत्न आपण कर्मचाऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या मालासाठी करतो. यातून आपण त्यांचा माल योग्य त्या बाजारपेठेत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. याचसोबत आपल्याला प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या ज्या वस्तू आहेत, जसं आपल्याला इलेक्ट्रिक करंट जनरेशनसाठी जो कोळसा आवश्यक असतो किंवा डेव्हलपमेंटसाठी जे सिमेंट आवश्यक असतं, ज्या स्टीलच्या प्लेट्स आपल्याला आवश्यक असतात, त्या प्लेट देखील वाहण्याचं जे मुख्य काम आहे ते मध्य रेल्वेद्वारा केलं जातं. यामध्ये प्रामुख्याने जी वेगवेगळी गुडशेड आहेत त्याच्यामध्ये सोबतच जे पॉवर हाऊस आहेत, जसे की नाशिक पॉवर हाऊस असू द्यात किंवा भुसावळ पॉवर हाऊस असू द्यात, अमरावतीचं जवळचं RPLW power house असू द्यात, अशा वेगवेगळ्या पॉवर हाऊसना आवश्यक असणारा किंवा त्यांच्यासाठी मुख्य कन्झम्पशन असलेला कोळसा देखील भारतीय रेल्वे पोहोचवते. याचसोबत वेगवेगळ्या स्थानकांवरती आवश्यक असणारं सिमेंट आणि बाकीच्या गोष्टी तर पोहोचवतेच, पण यात एक महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या प्रवाशांसाठी किंवा सगळ्या व्यक्तींसाठी आवश्यक असलेला खाद्यान्नाचा पुरवठा देखील मध्य रेल्वे आपल्या विविध सोर्सेस मार्फत करते. मग तो पंजाबवरनं येणारा गहू असू द्या किंवा पंजाबवरनं येणारा तांदूळ असू द्या, तो आपल्या सर्व PDS किंवा स्वस्त धान्य दुकानांसाठी जो गहू येतो तो देखील वाहत आणण्याचं काम रेल्वेद्वारे केलं जातं. यातूनच रेल्वे ही प्रवाशांसाठी सर्वच दृष्टिकोनातनं महत्वाची आहे आणि सर्वच दृष्टिकोनासाठी प्रवाशांच्या एकूण एक आणि शेतकऱ्यांच्या किंवा रहिवाशांच्या प्रत्येक सोयीला, प्रत्येक आवश्यकतेला पूर्ण करण्याचा रेल्वेचा मानस असतो. सर्वांगीण विकासासाठी आपल्या शहराच्या असू द्यात किंवा गावाच्या असू द्यात आणि पर्यायाने MAHARASHTRA च्या व भारताच्या सर्वांगीण विकासामध्ये रेल्वेचं हे एक अतूट नातं याच्यासोबत बनलेलं आहे. याचप्रमाणे जसं म्हटलं जातं, जिथून रेल्वे गाडी जाते तो परिसर स्वर्णमयी होतो. त्या परिसरातून जास्तीत जास्त उत्पादनासाठी आणि त्याद्वारे तिथल्या प्रगतीसाठी, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक विकासासाठी आणि देशाटन केल्याने, जसं रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे की केल्याने देशाटन आणि त्यातूनच आपल्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा देखील विकास होतो. त्या विकासाचं जे काम आहे ते रेल्वेद्वारे सर्व प्रवाशांसाठी आणि नागरिकांसाठी केलं जात असतं.
श्रोते हो, आता भारतीय रेल्वेला आधुनिकतेचे वेध लागले आहेत. स्वदेशी तंत्रज्ञान वापरून प्रवाशांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी रेल्वेचे अखंड प्रयत्न सुरू आहेत. श्रोते हो, आपला वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, लेखन आणि समन्वय सुवर्णा बेडेकर, प्रसारण सहाय्य स्मिता दळवी आणि निवेदन नंदिनी मथुरे.